रामकृष्ण हरी मंडळी, बघा रात्री भरपूर असा पाऊस झालाय आमच्याकडं. कुणाकुणाकडे झाला सांगा कमेंटमध्ये. पाऊस लय झालाय, पहाटे 4 वाजताच पाऊस चालू झालाय. बाबा का असा पाऊस बघा, इतकं पाणी साचलंय बघा. कुणाकुणाकडे झालाय पाऊस सांगा कमेंटमध्ये. हो का दसऱ्याचा राडा पसारा काढून ठेवलाय, घासायचंय घुसायचंय, लय काम पडलंय. पण म्हणलं चला थोडासा काढू आपण हिडू. सांगावा पाऊस झालाय असा भरपूर आमच्या इकडं. बघा तुमच्या कुणाकुणाकडे पाऊस सांगा कमेंटमध्ये. समधीकडंच आहे, नाही असं नाही बरं का, पाऊस समधीकडंच चालू आहे, कुठं सुना नाही असं नाही, सारीकडे पाऊस आहे. काय ह्यांचं चाललंय काम, काय करता हे काय <laughs> बघा, खायापुरतं करावं लागेल म्हणतात. कुटी करून झाकून बिकून ठेवली, कोंबड्या एस काढत्यात. चारा आणायचा आहे अजून, गाया पाणी पाजून भिजून बांधले, खायला आणावं लागेल चित्राला. आम्हाला कमी नाही, दिवसभर बी करा. सीताफळाला सीताफळ लय पिकलेत, लय नुसते उलू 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 खाली पडत आहेत, फार मापच नाही असे. घरचं असल्याशिवाय कळत नाही माणसाला खायला, पण घरचं पाहिजे. धुणं भांडे करायला आता दसऱ्याचं हे काय पाणी केले चालू. मला म्हणले की कपडे बिपडे काय धुवायचे काय भांडे घासायचे. कपडे नाही बरं का धुवायचे लगेच, आज आभाळ आलेले बाबा का बघा आभाळ. भांडे घासून घ्यायचे, पसारा काढून ठेवलाय मी. भांडे घासायचे, घर स्वच्छ करून घ्यायचे, ही टाकी भरून घेते, कुंडी भरून घेते. म्हटलं चला आता थोडासा पाण्याचा दावा हिडू. हो का तिथनं आपली पाईपलाईन आहे, डायरेक्ट केनेलमध्ये सांडपाणी घाण पाणी ना डायरेक्ट आपल्या केनेलला पार्सल होतं. खराब काय आहे ना समजा घाण पाणी असं जातं पाठीमागं, दावते मी तुम्हाला. तिथं आपल्या दारात ह्याच्यात चिडचिड नाही, काय नाही काय नाही. पाण्याचं टेन्शन आहे, पाण्याचं नाही काळजी हो, पाणी मग भरपूर आहे. म्हणजे उन्हाळा बरोबर ना असतं पाऊस, काय आता समध्यांनाच या नाही असं नाही. हो बघा असं पाणी येतं आपलं सांडपाणी आहे का ते, ते सांडपाणी असं येतं. चला आता निघाले चारा आणायला. हा बघा गाडा गाडी झुपली. काय दोन शब्द तुमचं? मनी निघाली काय त्यांच्यासोबत?
खायला आणा.
नाही दुधाचे पैसे.
चालले तर खायला काढाय चालले तर. लईच रस्ता खराब झालाय बघा. बळच न्यावं लागतंय बळच. लय अवघड झालं या चिखलाने आणि पावसाने वैतागच आणलाय. मापच नाही इतका वैताग आलाय. पाणीच आटा नाही दारातलं आणि त्याच्यातलं तर पाणीच आटा नाही. लय पाऊस झालाय. तशी दस करते एंड. Bye bye.